नमस्कार, टेक रिसर्च या युट्यूब चॅनल ऑफिसरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या शेतकरी कर्मचाऱ्यांना मिळणार लाडका शेतकरी योजनेचा लाभ. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ही नवीन माहिती समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्यात शेतकऱ्यावर दुःखदायक परिस्थितीवर प्रभावी उपाय म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच लाडकी शेतकरी योजनेची घोषणा केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना व्यापक मदत मिळणार असून त्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. देशातील अन्नधान्याचे मुख्य स्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्याकडे अनेक वर्षापासून दुर्लक्ष होत आहे. कर्जबाजारीपणामुळे कृषी उत्पन्न खर्चातील वाढ, बाजारपेठेचा अभाव, नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान अशा अनेक समस्यांना त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण असून शेतीचा व्यवसाय कमी लोकप्रिय होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका शेतकरी अशी नवीन योजना जाहीर केली आहे. शेतकऱ्यांचे दुःख दूर करण्यासाठी शासनाने अनेक उपाय योजले आहे, परंतु लाडका शेतकरी ही योजना अधिक व्यापक आणि शेतकऱ्यांना थेट लाभ देणारी आहे. या योजनेसोबतच मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन व कापसाला प्रति हेक्टर पाच हजार रुपयाची मदत देण्याची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होणार आहे. लाडका शेतकरी योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील एका कार्यक्रमात केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या मालकीच्या शेतात मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळण्यासाठी परिस्थितीनुसार मदत दिली जाणार आहे. या योजनेत शेतकऱ्यांना विमा संरक्षण, कर्जमाफी, कृषी विस्तार सेवा, यंत्रसामग्री वाटप अशा विविध सवलती दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर सोयाबीन व कापूस पिकासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपयाची आर्थिक मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या योजनेचा लाडकी बहीण योजनेशी संबंध. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण या महिलोद्धारक योजनेचाही उल्लेख केला. लाडका शेतकरी योजना लाडकी बहीण योजनेच्या पुढील पायरीच म्हणता येईल. महिलासह शेतकऱ्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिला सशक्तीकरण व शेतीविषयक योजना यांच्या संयोजनाची एक नवीन पहाट उजळली आहे. महिलांमध्ये आर्थिक स्वावलंब वाढविण्यासाठी लाडकी बहीण योजना राबविली जात असल्याचे पार्श्वभूमीवर शेतकऱ्याच्या कुटुंबातील महिलांचाही विकास या योजनेतून होणार आहे. अन्नधान्य उत्पादनात वाढ होण्यास मदत. राज्यातील अन्नधान्य उत्पादन वाढविण्यासाठी लाडका शेतकरी योजना महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत त्यांच्या स्थिती स्तरावर अनेक सकारात्मक बदल आणण्यास मदत करेल. शेती खर्चात घट होऊन त्यांच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार आहे. याही बरोबर शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, यंत्रसामग्री वाटप व अन्य सवलतीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत नवीन प्रयोग करण्यास वाव मिळेल. आजच्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना हा एक महत्त्वाचा दिलासा म्हणता येईल. धन्यवाद.